आम्हाला प्रत्येक परिस्थितीवरती आम्हाला जर जय प्राप्त करायचा असेल, आम्हाला जय मिळवायचा असेल, रडत न बसता, न घाबरता, थरकाप न स्वतःचा करू देता किंवा माझ्या परिस्थितीवरती विचार न करता त्या परिस्थितीमध्ये हालेलुया आम्हाला विजय प्राप्त करायचा असेल तर आज तुम्हाला आणि मला देवाचं ऐकायला पाहिजे. Praise Lord. देवाचं मला ऐकायला पाहिजे. देवाच्या इच्छेला मी सहमत व्हायला पाहिजे. देवाच्या शब्दाला मी सहमत व्हायला पाहिजे. कारण माझ्याकडं माणसानं बोललेला शब्द तो नुकसानग्रस्त असू शकतो, पण देवाचा शब्द कधीही नुकसानग्रस्त नाही, तो तुमच्या हिताचा आहे. आम्हाला उन्नत करणार आहे, आम्हाला आशीर्वादित करणार आहे, आम्हाला ताकदीनिशी आम्हाला उभं करणार आहे. त्याच प्रकारे माझ्या प्रभू दुष्ट शत्रू सैतानाच्या ताकदीसमोर आम्हाला देवाचं वचन धैर्यानं उभं करणार आहे. Praise the Lord. देवाचं वचन आम्हाला धैर्य देतं, देवाचं वचन आम्हाला सामर्थ्य देतं, देवाचं वचन हालेलुया आमचा पराजय विजयामध्ये खेचून आणण्याचा आम्हाला शब्द देतो. Praise the Lord. देवाची स्तुती असो. बायबल आम्हाला सांगतं यहोशूच्या काळामध्ये युद्ध सुरू झालं आणि बायबल आम्हाला सांगतं अमोरी लोकांचा पराभव कशा प्रकारे यहोशूने केला आम्ही या अध्यायामध्ये आम्ही पाहतो. देवाची स्तुती असो. माझ्या पुन्हा बायबल आम्हाला सांगतं हालेलुया की माझ्या पुन्हा यहोशूने आयनगर घेऊन त्याचा समूळ नाश केला आणि जसे त्याने यरीहोचे व त्याच्या राजांचे केले तसेच आयनगराचे व त्याच्या राजांचे केले. पण गिबोनाचे रहिवासी इस्रायल लोकांशी तह करून त्यांच्यामध्ये हे राहू लागले. हे सर्व यरूशलेमाचा राजा अदोनी सदेक यांना अदोनी सदेक याने ऐकले तेव्हा त्याला फार भीती वाटली, कारण गिबोन हे मोठे शहर असून एखाद्या राजधानीसारखे ते होते. ते आय नगरापेक्षाही मोठे असून तेथले सगळे पुरुष बल्याड होते, बल्याड होते. हालेलुया. ताकदीनं बल्याड होते. देवाची स्तुती असो. माझ्या बरोबर बायबल मला सांगता हालेलुया की माझ्या बरोबर यरीहोचा राजा, हालेलुया, आम्ही पाहतो हालेलुया यरूशलेमाचा राजा, यरूशलेमाच्या राजाबद्दल आम्ही जर पाहिलं तर बायबलचं वचन आम्हाला सांगतं या ठिकाणी त्याचं नाव आहे हालेलुया अदोनी सदेक. त्याचं नाव काय आहे? अदोनी सदेक. ज्यावेळेला माझ्या पुढं हालेलुया त्याला कळालं हालेलुया काय माझ्या पुढं या गिबोनी लोक काय झालेले आहेत की हालेलुया आपल्यामध्ये येऊन राहिलेले आहेत. हे जेव्हा त्याला कळालं त्याला माझ्या त्याला भीती वाटली, भय वाटलं, कारण ते सर्व लोक बल्याडे लोक होते. देवाची स्तुती असो. माझ्या पुढं कधी कधी आमच्या देखील बाबतीमध्ये असं घडतं, आम्ही जगामध्ये जीवन जगत असताना, आम्ही आमच्या एरियामध्ये जीवन जगत असताना, आम्ही आमच्या घरामध्ये जीवन जगत असताना कधी कधी माझ्या पलोड्या अशी काय परिस्थिती आमच्यावरती उद्भवते, अशा काय परिस्थितीला मला सामोरं जावं लागतं की माझ्या पलोड्या की हे लोक मला ऐकू शकत नाहीत किंवा हे लोक मला समजून घेऊ शकत नाहीत किंवा हे लोक हालेलुया मला नाश करण्यासाठी किंवा माझा पराभव करण्यासाठी आले, अशा प्रकारे मी विचार करतो. Praise the Lord. आणि माझ्या स्वतःला मी एवढं कमजोर समजतो की या लोकांसमोर माझा निभाव लागू शकत नाही.
असाच प्रसंग काय झाला की हालेलुया यरूशलेमाचा राजा हालेलुया अदोनी-सदेक ह्याच्या बाबतीमध्ये घडलं. आणि माझ्याबरोबर ज्या वेळेला माझ्याबरोबर हालेलुया ते लोक आपल्यामध्ये येऊन राहत आहेत ही ज्यावेळेला माझ्याबद्दल बातमी कळाली त्याचा थरकाप उडाला. Praise the Lord. देवाची स्तुती असो. माझ्याबरोबर काय झालं, आमच्यापेक्षा ताकदीवर लोक, ताकदवर लोक ज्यावेळेला आमच्याकडे येतात, आमच्या बरोबर राहतात, हालेलुया, त्यावेळेला माझ्याबरोबर आम्ही भेतो, आम्ही घाबरतो आणि आम्हाला काय करायचं काय सुचत नाही, कशा मार्गाने जायचं, कोणत्या मार्गाने जायचं, काय करायचं आम्हाला काय कळत नाही. आणि आम्ही काय करतो, आम्ही भिवून माझ्याबरोबर घाबरून जातो. Praise the Lord. परंतु बायबल आम्हाला सांगतो तशीच अवस्था यरूशलेमाचा राजा हालेलुया अदोनी-सदेक याच्या बाबतीमध्ये घडलं. आणि त्यानं काय केलं की आपल्याला येऊन मदत करा म्हणून त्यानं काय केलं की पाच राजे लोकांची मदत घेतली. Praise the Lord. किती राजांची मदत घेतली? पाच राजे लोकांची मदत घेतली. आणि अशा प्रकारे मदत घेऊन माझ्या परवड्या त्यांच्यावरती माझ्याकडून चाल करून जाण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच प्रकारे माझ्यावर ते लोक माझ्या परवड्या अमोरी लोक माझ्या बरोबर ज्या वेळेला माझ्या परवड्या बायबलमध्ये सांगता हालेलुया ज्याला पाडाव करण्यासाठी गेले त्याच वेळेला एक घटना मला घडलेली पाहायला मिळते. ही बातमी यहोशवाला कळाली आणि यहोशवाला ही बातमी कळाल्यानंतर यहोशवाने काय केलं, आपल्या सर्व सैन्यासह काय केले की अमोरी लोकांच्यावरती चाल केली. आणि बायबल आम्हाला सांगतं त्या पाच राजे लोकांना काय केलं, पळवून लावलं. आणि अशा प्रकारे माझ्या पुढं बायबल आम्हाला सांगता हालेलुया की देवाने काय केला की मोठा विजय दिला. देवाची स्तुती असो. माझ्या पुढं बायबल आम्हाला सांगतं की माझ्या पुढं या की परमेश्वर हालेलुया महान आहे. हालेलुया. आणि माझ्या पुढं बायबल नुसार पाहतो की आम्ही परमेश्वराचं काय ऐकायला पाहिजे, त्यानं आमचं ऐकावं म्हणून आम्ही त्याचं ऐकायला पाहिजे. कळतं का तुम्हाला? सर्व परत शांत झालेला आहात. Praise the Lord. देवानं माझं ऐकावं अशी इच्छा आहे का? देवानं माझं ऐकायला पाहिजे का? हालेलुया. माझ्या पुढं देव जर माझं ऐकत नसेल तर इथून माझा काहीच फायदा होणार नाही. हालेलुया. देवाची स्तुती असो. माझ्या पुढं हालेलुया की देवानं माझ्या प्रत्येक प्रार्थनेला उत्तर द्यायचं असेल, माझी प्रत्येक प्रार्थना उत्तरामध्ये बदलायची असेल तर आज तुम्हाला आणि मला देवाचं ऐकायला पाहिजे. बायबल आम्हाला सांगता हालेलुया, जर आम्ही देवाचं ऐकणार तर देव हालेलुया, आम्ही जर देवाचं ऐकणार तर देव पण आमचं ऐकणार. Praise the Lord.